पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण लातूर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. दिनांक 30/6/2025 रोजी पोलीस ठाणे उदगीर ग्रामीणच्या पोलीस पथकास महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी शिरोळ जानापूर गावाच्या शिवारातून वाहतूक होणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक दिनांक 30/6/2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास शिरोळ जानापूर जाणारे रोडवर दुर्गादेवी तांडा शिवारात रोडवर सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला 4,93,860 रुपयांचा गुटखा व एक एक पांढऱ्या रंगाची इटॉक्स कंपनीची कार MH क्रमांक 24 AU 3577 असा एकूण 11,93,860 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रतिबंधित गुटखा सुगंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आलेला इसम नामे 1 गोपाळ बंडू केसाळे, वय 28 वर्ष, राहणार वंजारवाडा जळकोट याला अटक करण्यात आली आहे आणि 2 विनायक महादेव गौंड, राहणार जाम, तालुका मुखेड हा फरार आहे. नागेश अंबाजी दुर्नाळे, जाब, तालुका मुखेड हा सुद्धा फरार आहे. माधव मोरे, राहणार जाब, तालुका मुखेड हा देखील फरार आहे. तर यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या नेतृत्वात पोलीस अंमलदार राम बनसोडे, राहुल नागरगोजे, संतोष शिंदे, नामदेव चौले, राजकुमार डबेटवार आणि सचिन नाडागुडे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.